नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज मी तुम्हाला एका नवीन माशाची ओळख पण दाखवते आणि त्याची कढी कशी बनवायची आणि फ्राय कशी बनवायची ती पण दाखवते. कारण हा मासा जेवढा तुमच्यासाठी नवीन आहे तेवढाच माझ्यासाठी सुद्धा नवीन आहे. काय होतं, मार्केटमध्ये गेल्यावर आपण जेवढे मासे खातो ना, टिपिकल ठरलेले प्रत्येकाचे असतात की हेच मासे खायचे, तर तेच मासे आपण खातो. पण मी म्हटलं कोळ्यांकडे जर हा मासा विकायला येतोय म्हणजे लोकं खात आहेत, तर काहीतरी नवीन ट्राय करूया म्हणून हा मासा मी घेऊन आले. ह्या माशाला टोळ मासा म्हणतात असं त्या म्हणाल्या, टोळ किंवा टोकी मासा म्हणतात. कदाचित त्याचं जो पुढचं ते तोंड आहे ते बघा एकदम सुहीसारखं आहे, म्हणून कदाचित त्याला टोळ किंवा टोकी मासा असं म्हणत असतील. पण काय माहिती, मला पण माहीत नाही, पण नाव तर त्यांनी कोळ्यांनी असंच सांगितलं. आणि मला सुद्धा नवीन नवीन ट्राय करायला आवडतं. तर मच्छी मार्केटमध्ये येते तर रोज रोज तेच तेच मासे खाण्यापेक्षा थोडं वेगळं काहीतरी खाऊया म्हणून मी हे मासे विकत आणलेत. आणि तुम्हाला खरं सांगते की आम्ही ह्याची कढी पण केली, फ्राय पण केलं, पण पैसे मात्र फुकट गेले नाहीत हां. त्याच्यामुळे जर कधी आणलात तर अगदी डोळे बंद करून आणून खाऊन बघा. काय होतं आपल्याला माहीत नसतं, त्याच्यामुळे मार्केटमध्ये विकायला आले तरी आपण काही मासे नाही आणत, कारण त्याची चव कशी आहे काय हे माहीत नसतं आपल्याला. आणि पैसे काय कोणाकडे एवढे वरती आलेले नसतात की फुकट घालवावे म्हणून. पण मी त्या दिवशी ट्राय केली, कारण कोळणी म्हणाल्या न्या तुम्ही एकदा नेऊन बघा, खूप छान लागतात. तर मासे असे आपले बोलता बोलता छान असे साफ करून झालेत. फ्रायसाठी सुद्धा कट करून घेतले मी आणि कढीसाठी स-, सुद्धा त्याचे छोटे तुकडे त-, करून घेतलेत. आता इथे बघा मी मच्छीचं तुम्हाला वाटण दाखवलं नाहीये, असं कधी होत नाही की मी मच्छीचं वाटण दाखवत नाही असं म्हणून, पण माझ्या बाकीच्या व्हिडिओमध्ये जाऊन तुम्ही बघा. इथे व्हिडिओ मोठा होतो म्हणून मी, अ, तुम्हाला वाटण नाही दाखवले, तरी मी तुम्हाला सांगते या वाटणामध्ये काय आहे. कांदा आहे थोडासा, खोबरं, लसूण आहे, हळद, त्रिफळं टाकली आहेत आपण ह्याच्यात, आणि बेडगी मिरची, धने आहेत, असं हे वाटण आहे. आणि ह्या वाटणाचं ताट प्रत्येक व्हिडिओमध्ये आहे माझ्या, तिथे तुम्ही जाऊन बघा. खूप सारे मच्छीचे व्हिडिओ टाकलेत मी. आणि माझ्या चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही जी माशाची कढी आहे ती मी मालवणी पद्धतीने दाखवते, तर तिथे तुम्ही सगळं जे माझं जेवण आहे ते मालवणी पद्धतीनेच आहे, तर तिथे तुम्ही जाऊन बघू शकता. तर बघा एक उकळी आल्यानंतर आपण हे मासे टाकलेत. तसे बघितले तर हे पण मासे नाजूक आहेत, दुसऱ्या उकळीतच चांगले अगदी हे बघा फुटले आहेत, म्हणजे शिजले आहेत ते. मासा फुटला की समजायचं शिजला तो. जास्त वेळ उकळवलं तर काटे होणार आहेत त्याच्यात, त्यामुळे जास्त मासा उकळवायचा नाही. मात्र खाडीचा मासा असतो ना, त्याची जी चामडी असते ती जाड असते, त्याला मात्र चांगला उकळवायचा तरच कढी चांगली लागते. इथे मी बरोबर फ्राय पण दाखवते बघायला तुम्हाला.
तर हे मी अक्केच ठेवलेत असे. आणि ह्याला आता मी कोकम म्हणजेच आगळ, कोकमाचं जे पाणी येतं त्याला आपण आगळ म्हणतो, तो लावतोय, मीठ लावतोय. आणि ह्या पेस्टमध्ये आलं लसूण आहे, धन धने आहेत थोडेसे आणि बेडगी मिरची आहे, अशी ही पेस्ट आहे. ह्याला हे लावून ना मी पाच मिनटं ठेवलेलं आणि त्यानंतर बघा आपण कोटिंगसाठी रवा आणि तांदळाचं पीठ घेतलं आहे. तर आता आपण ह्याला कोटिंग करून घेऊया. कोटिंग करूनसुद्धा पाच मिनटं मी ठेवले आणि त्यानंतर फ्राय केले आहेत ह्यांना. तर तुम्हाला चव सांगेन ह्याची अप्रतिम आहे. मार्केटला जर मिळाले तर तुम्ही नक्की आणा, इतके चवीला छान आहेत. आता आपण ह्यांना अगदी कुरकुरीत भाजून घेऊया. मात्र भाजताना चांगले फ्राय करताना कुरकुरीत करायचे, मग टेस्टी लागतात. असं नाही आहे की एकदम त्यांना काळे करपवणं असं नको करू, फक्त कुरकुरीत करा. वरचं जे हे आहे ते एकदम छान कुरकुरीत लागलं पाहिजे. तर इथे बघा आपण असे मासे ठेवून घेतलेत तेलामध्ये. आता आपण त्यांना पलटी करूया. बघा कुठेही काळे वगैरे झाले नाही आहेत. तर दोन तीन वेळा मी पाटीकडून पोटाकडून वगैरे असं छान फ्राय करून घेणार आहे आणि त्यानंतरच प्लेटमध्ये काढणार आहे. तर बरं वाटलं मला जरा थोडं एक वेगळा मासा आपण ट्राय केला आणि माझ्यामुळे तुम्हाला सुद्धा कळला की कसं, कारण ह्याच्या आधी आम्ही लेपा मासासुद्धा ट्राय केलेला असाच की आम्ही तो कधीच खाल्ला नव्हता किंवा लहानपणी पण कधी आईवडिलांनी असा तो दिला नव्हता आणून असा, पण नवीन काहीतरी ट्राय केलं पण इतका छान लागतो लेपा मासासुद्धा. तर इथे असे आपले मच्छी फ्राय.